नमस्कार, Latika & Mitesh या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज सकाळी सकाळी आम्ही पुण्याहून निघालो Raigad जिल्ह्यातील Sudhagad तालुक्यातील Pali इथे. पालीमध्येच Sarasgad हा किल्ला आहे आणि तोच आज आपल्याला सर करायचा आहे. Sarasgad जवळपास पुण्यापासून 110 किलोमीटर दूर आहे.
हा सरसगडचा हा रूट आहे. तर इथून अर्धा तास आपल्याला एकदम इझी आहे आणि तिथून पायऱ्या वगैरे थोड्या लागतात. आपल्याला जेवण पाठीमागं येऊन इथं मंदिराच्या बॅक साईडला कोकणी काकू म्हणून आहे, तिथं करायचं आहे.
आता तुम्ही पाहू शकता रस्ता किती सुंदर आहे. एक नॅरो पायवाट आहे, आजूबाजूला मस्त नेचरचे, आणि त्याच्यामधून पण एवढंच आहे, थोडासा इन्क्लाइन मार्ग असल्यामुळे थोडासा दम लागतोय, but route is very beautiful.
तर आम्ही जे उन्हाळ्यामध्ये आंबे खाल्ले होते आणि त्या कोयी साठवून ठेवल्या होत्या, त्याचं आम्ही काय करणार हे तुम्हाला पुढे सांगू असं म्हटलं होतं. तर आता पावसाळा आहे आणि पावसाळ्यात या कोयी आम्ही जेव्हा ट्रेकसाठी येतो मान्सूनमध्ये तेव्हा जंगलात टाकू आणि मग याचे झाडं होतील म्हणून आम्ही या सांभाळून ठेवल्या होत्या. आता या कोयी आम्ही टाकतोय ट्रेकला आल्यावर. या ड्राय करून ठेवल्या होत्या, त्याच्यामुळे जशाच तशा राहिल्या. आणि हे मोस्टली काटेरी झाडांमध्ये आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू, कारण मग तिथे गाय, म्हैस, म्हशी हे जाऊन त्यांना हार्म पोहोचवणार नाही आणि हे झाड जगण्याचे चान्सेस जास्त राहतील, म्हणून आता आपण हे टाकूया. आणि असा एक रिसर्च पण आहे की काटेरी झाडांच्या मुळाशी मॉइश्चर जास्त असतं, त्याच्यामुळे यांना पाणी मिळतं आणि मग हे जगू शकतात.
आम्ही जवळपास 9:45 वाजता ट्रेकला सुरुवात केली. खरं तर उशीरच झाला होता. ऊनही थोडं वाढलं होतं, पण ऊन सावलीचा खेळ चालू होता. जेव्हा सावली यायची तेव्हा खूप बरं वाटायचं.
So you can see the scenery of this Pali village.
एका बाजूला Pali गाव जितकं सुंदर दिसत होतं तितकाच सुंदर Sarasgad दुसऱ्या बाजूला दिसत होता. याला पगडीचा किल्लाही म्हणतात, कारण याचा आकार मराठी शैलीच्या पगडीसारखा दिसतो. ऊन डोक्यावर आल्यामुळे खरं तर फार दमायला झालं होतं.
भयंकर ऊन झालंय.
त्यामुळेच मधले मधले छोटे ब्रेक्स खूप महत्त्वाचे ठरत होते. डिहायड्रेशनही वाटत होतं, त्यामुळे मध्ये मध्ये पाणी किंवा इलेक्ट्रलचं पाणी आम्ही पित होतो. जर तुम्हीही अशा ट्रेक्सला जात असाल तर कमीत कमी 2 लिटर पाणी जवळ ठेवा.
खूप जास्त दम लागतोय, कारण आम्ही बऱ्यापैकी थोडा उशिरा ट्रेक स्टार्ट केला.
ऊन पण वाढलं आहे आणि त्याच्यामुळे खरं तर खूप थकायला होतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप इन्क्लाइंड आहे, कंटिन्युअस चढ असल्यामुळे खूप दम लागतोय. सो बी प्रिपेअर्ड, जर तुम्ही हा ट्रेक प्लॅन करत असाल तर थकण्यासाठी प्रिपेअर राहा.
खरं तर अजून आम्ही अर्धा रस्ताही पार केला नव्हता, पण खूप दमायला झालं होतं. यातून एक गोष्ट लक्षात आली, कधीही ट्रेक सकाळी सकाळी सुरू करावा.
तुम्हाला असं कधी वाटतं का, कधीतरी असं डेअरिंग करायचं, एवढा उंच असं इन्क्लाइन ट्रेक करायची आणि इथे आल्यावर जाणवतं की का सॅटर्डे संडे असताना मस्त झोपायचं सोडून <laughs> कशासाठी हा हट्ट हा चालू आहे. पण असं चढताना चढतं, जेव्हा वर पीकला पोहोचतो तेव्हा जे सॅटिस्फॅक्शन मिळतं ॲक्च्युली, त्याच्यासाठी एवढं धडपड चालू असते.
आणि इथे आपल्याला जायचं आहे आणि इथून खूप सुंदर दिसतोय हा गड.
जवळपास अर्धा पाऊण तासाची सलग चढाई केल्यानंतर एक पॅच येतो, जिथून आपल्याला दगडातून कोरलेल्या पायऱ्यांनी चढून जायचं आहे.
वरती रस्सी द्यायला पाहिजे होती. बॅग ना अशा बांधून बांधून असं वर.
या कातळातील पायऱ्या अगदी छोट्या छोट्या होत्या, फक्त आपला पाय मावेल एवढीच त्यावर जागा होती आणि अगदी इन्क्लाइंड होतं, त्यामुळे भीतीही वाटत होती.
सावकाश. तिथं एक नट आहे. हां ते हां इकडे टाकायचं बोर्ड.
आणि मग आम्ही येऊन पोचलो गडाच्या पायथ्याशी. अगदी जिथून पायऱ्या स्टार्ट होतात तिथे एक गुहा आहे. या गुहेचा आकार अगदी वेगळा आहे, आतमध्ये छोटा छोटा होत जातो. क्युरिओसिटी म्हणून आतमध्ये जाऊन पाहिलं, पण आतमध्ये फार काळोख होता. मग आमच्याजवळ एक बॅटरी होती, तिच्या सहाय्याने पाहण्याचा प्रयत्न केला, पण बॅटरीचा प्रकाशही फार दूरपर्यंत जात नव्हता. त्यामुळे जर तुमच्याकडे काही नसेल तर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण आतमध्ये काहीही असू शकतं. इथे वटवाघळही राहत असावेत, त्यांचा वास येत होता.
गुहेतून बाहेर पडल्यावर उजव्या साईडलाच काही पायऱ्या वर जाताना दिसतात. त्या चढूनच आपल्याला गडावर जायचंय.
आता इथून गडाच्या पायऱ्या सुरू झाल्या. तुम्ही बघू शकता यांची हाईट केवढी जास्त आहे. सो खूप दमछाक होणार आहे, पण चला आता थोडासाच गड सर करायचा बाकी आहे, आता तो करूया.
ज्या पायऱ्या खूप मोठ्या आहे ना, तर एक टेक्निक असं सरळ नाही चालायचा, असं क्रॉस चाललं ना तर जरा बरं पडतं, कमी थकतं. What I observe,
जवळपास गुडघाभर उंचीच्या या पायऱ्या चढताना नाकी नऊ आले होते. खूप दमलो होतो कारण वरून ऊनही होतं. मग मध्ये मध्ये थांबून थकवाही दूर करत होतो. आणि या अशा संपूर्ण कातळात खोदलेल्या 96 पायऱ्या आहेत.
this is really different kind of experience. एवढा उंच, एवढा पायऱ्या बनवणं त्या काळात, माय गॉड. इथे चढणं मुश्किल आहे आणि त्यावेळेस हे कन्स्ट्रक्ट करणं
आणि पूर्ण कातळात खोदलेल्या पायऱ्या आहे.
रिअली आपल्याला एकदा चढणं अवघड जातं. त्या काळात लोक हे तयार करणं, दररोज इथे येणं.
चला,
चलो
कसं वाटतंय मीत?
थकलो
मोठ्याने
थकलो बाबा.
आवाज पण निघत नाही.
आणि अशा प्रकारे खूप साऱ्या प्रयत्नांनंतर हार न मानता आम्ही किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी म्हणजेच दिंडी दरवाजापाशी येऊन पोहोचलो. हा दरवाजा जरी नंतर बनवला गेला असला तरी त्या काळात तो कसा असेल अगदी त्याप्रमाणे याचं डिझाईन बनवलं गेलेलं आहे. त्यामुळे हा खूपच सुरेख आणि सुबक दिसतो. दरवाजातून आत प्रवेश करताच पहारेकऱ्यांच्या देवड्या आपल्या नजरेस पडतात. मग आणखीन थोडं वर चालून आलं की आपल्याला आपण कुठून चालून आलो आहोत हेही दिसतं आणि आता यानंतर आपल्याला कुठपर्यंत चालत जायचंय हेही दिसतं.
Show them.
वरून दिसणारं दृश्य हे खूपच सुंदर दिसत होतं. मग आणखीन थोडं पुढे चालत आलं की आपल्याला दिसतो हा सूर दरवाजा. हा अगदी छोटासा आहे, काही पायऱ्या आहेत त्याला आणि त्यानंतर पुढे हा बाहेर निघतो. इतर किल्ल्यांप्रमाणेच या किल्ल्यावरही बऱ्याचशा पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा आहे औदुंबर हौद. बालेकिल्ल्याकडे जाताना वाटेत असं उंचच उंच गवत लागतं, ज्याची उंची खरं तर आपल्या उंचीपेक्षाही जास्त असते. त्यामुळे फुल बाह्यांचे शर्ट्स, टी शर्ट्स किंवा जॅकेट्स घालण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला काही चावणार नाही किंवा कसली अलर्जीही होणार नाही. आणि पुन्हा काही पाण्याच्या टाक्या दिसल्या. सिंहगड, तोरणा, पुरंदर हे किल्ले जिंकून घेतल्यानंतर मलिक अहमद कोकणात उतरले. त्यावेळी कोरीगड, Sudhagad, Sarasgad, सुरगड हे किल्ले त्यांच्या ताब्यात आले होते. नंतर हे किल्ले आदिलशाहीत दाखल झाले. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याच्या डागडुजीसाठी 2000 होन दिले होते. होन म्हणजेच त्या काळची एक शिवमुद्रा होती.
Exhausted but satisfied.
पुढे आल्यावर असं काही गुहांसारखं दिसलं. ही छोटी छोटी घरं वाटत होती. ही छतं काही खांबांच्या आधारावर पेललेली होती आणि यात खोल्यांसारखं स्ट्रक्चर बनवलं गेलं होतं. आत जाण्यासाठी काही पायऱ्याही होत्या.
हा बालेकिल्ल्याचा डोंगर आहे, तर याच्यावर जायचं आम्हाला. ठिकठिकाणी असे हौद केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणीचं स्टोरेज आहे. थकलो आहे, बट जी सीनरी दिसते त्याच्याकडे बघून सॅटिस्फाईड वाटते की एवढं थकून वर्थ.
गावागावांतून वाहणारी अंबा नदी खूप सुंदर दिसत होती वरून. पुन्हा एक पाण्याचं टाकं लागतं. ते पार करून पुढे गेलो की मग येतो तो महादरवाजा.
आखिर क्यों?
ऐसे क्यों?
<laughs> थोडासा टफ तो है भाई ट्रेक. हवा काढली.
हां, थोडं दमट वातावरण पण आहे.
ॲक्च्युली उन्हामुळे खूप जास्त आपल्याला त्रास झाला.
हां, येस,
अर्ली मॉर्निंग केला तर बेटर राहणार.
अर्ली मॉर्निंगच करायला हवा हा ट्रेक. ॲक्च्युली कोणताही ट्रेक. चला या. आणि मग फायनली आम्ही बाले किल्ल्यावर येऊन पोचलो होतो. आणि एका छोट्याशा तळाकाठी इथे आहे केदारेश्वर मंदिर. दर्शन घेऊन झाल्यावर येथेच थोडी विश्रांती केली आणि मग बालेकिल्ला पाहायला निघालो. आजूबाजूचा परिसर इतका सुंदर दिसत होता की ड्रोनच्या नजरेतून तो पाहण्याचा मोह काही आवरला नाही. मग त्याला हवेत उंच उंच उडवून आम्ही हे सुंदर दृश्य बघितले. येथून घनगड, कोरीगड, तैलबैल, नागफणी, जांभूळपाडा, अंबा नदी असे प्रदेश दिसतात. मग ड्रोनला खाली उतरवून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. उतरताना प्रत्येक पाऊल टाकणं खरं तर खूप अवघड जात होतं. पायात अगदी गोळे आले होते. पण चढण्याची हौस केली होती तर उतरावं तर लागणारच होतं. आणि पुन्हा खाली जाऊन गणेश मंदिरालाही भेट द्यायची होती. पालीतील प्रसिद्ध गणेश मंदिर, जे की Ashtavinayak गणेश मंदिरांपैकी एक आहे, ते म्हणजे बल्लाळेश्वर येथे आम्ही येऊन पोचलो. वसईचा किल्ला जिंकल्यानंतर चिमाजी अप्पांनी बल्लाळेश्वर मंदिराला एक पोर्तुगाली घंटा दान केली होती. तुम्हाला जर याबद्दल आणखीन माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमचं दर्शनही छान शांततेत झालं. दर्शनानंतर पोटात अगदी कावळे ओरडत होते म्हणून पटकन जेवायला गेलो. अगदी मंदिराच्या बाजूलाच आहे ही खानावळ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.